धनगर समाजाचाच मेळावा ह्यो राजेश टोपेनी, शरद पवारांनी, रोहित पवारांनी उभा केलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण का की त्याचे लोक आतापर्यंत बाकीचे ओबीसीमध्ये आले का नाही आहे. धनगर समाजाच्या मेळावा म्हणून तिथं हजारो लोक त्याची प्रतिसाद म्हणून द्यायला लागले. म्हणजे
दिपक बोराडे यांचं जे उपोषण चालू आहे हे शरदचंद्रजी पवार यांचा पाठिंबा आहे किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार चालू आहे असं म्हणायचं?
असं थोडंसं कौन्सित वाटायला लागलं. कसं की बा तुम्ही पाठिंबा आता जरांगे त्या दिवशी दिपक बोराडेच मी एक क्लिप ऐकली, मी पण स्वतः गेलतो चौथ्या दिवशी, पण नंतर मी ती क्लिप ऐकली की बाबा मनोज जरांगे त्यांनी फोन केला, आमचा पाठिंबा आहे. मग आता धनगर समाजाला पाठिंबा आहे, धनगर समाजाचेच लाकडं काहीतरी मागे एक वेळेस म्हणले होते लाकडं घालतो, किंवा आता काल तो पोहनकरवर हल्ला केला.
म्हणजे त्या हल्ल्यावर देखील दिपक बोराडे जे आहेत ते बोलले नाहीत, त्यावरून तुमच्या मनामध्ये संशय निर्माण होतो.
101%, कारण हल्ल्याचा विषयच काढला नाही ना तो तर.